मस्त झणझणीत अशी मटण बिर्याणी आणि त्यासोबत कोशिंबीर. हा व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित बघितलात तर मटण कसं शिजवायचं किंवा कोरडा होण्याचे प्रॉब्लेम असतील तर कुठलीच शंका तुमच्या मनात राहणार नाही.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? उत्तम ना? तर आज आपण स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये मस्त अशी झणझणीत मटण बिर्याणी कशी तयार होणार आहे ते बघणार आहोत. मागच्या वेळी चिकन बिर्याणी बनवली होती, ती सर्वांना खूप आवडली. त्यावेळी बऱ्याच कमेंट आल्या की मटण बिर्याणी कशी करायची ते सांगा. मटण शिजायला बराच वेळ लागतो, त्यामुळे मटण बिर्याणीची पद्धत थोडी वेगळी आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही टिप्स सुद्धा सांगितल्यात. जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही बिर्याणी मास्टर व्हाल हे नक्की. तर चला मंडळी, सुरुवात करूया. आपण मटण हे स्वच्छ धुवून घेऊया.
बिर्याणीसाठी आपण इथे 10 ते 12 काजू तळून घेणार आहोत. साधारण सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे तळणार आहोत. सोनेरी रंगसुद्धा आलेला आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले होते, ते सुद्धा आपण आता तळून घेऊया.
आपल्याला हा कांदा 5 ते 6 मिनिटे मोठ्या आचेवर शिजवून घ्यायचा आहे. या कांद्याला 5 ते 6 मिनिटे झालेले आहेत. आता आपण तो कांदा मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे शिजवून घेऊया. या कांद्याला सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण तो कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता तुम्हाला दिसताना तो कांदा नरम दिसतोय, जेव्हा तो थंड होईल ना तेव्हा तो कांदा कुरकुरीत होईल. मी इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मटण.
आता या मटणामध्ये आपण सर्व साहित्य घालूया.
अर्धा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, आले लसूणची पेस्ट, 1 टोमॅटोची प्युरी, अर्धा चमचा हळद, 2 चमचे आमचा घरगुती कोळी मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि 2 चमचे बिर्याणी मसाला, 1 चमचा गरम मसाला. आणखीन छान टेस्ट येण्यासाठी मी यामध्ये खडे मसाले सुद्धा घालत आहे. एक पूर्ण वाटी दही, कोथिंबीर, पुदिनाची पानं, चवीपुरतं मीठ. तळलेला कांदा आपण यामध्ये घालूया. मगाशी आपण जो कांदा तळला होता तोच तेल आपण इथे मटण बिर्याणी करण्यासाठी वापरणार आहोत, म्हणून शक्यतो जेवढं लागेल तेवढंच आपण तेल वापरून घ्या. आता आपण यामध्ये तळलेल्या कांद्याचं तेल घालूया. तो यामध्ये तळलेल्या कांद्याचं तेल घाला, त्याने टेस्ट आणखीन छान येते. आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया.
आपण हे बिर्याणीचं मटण मुरवत ठेवूया. आपण इथे 1 तास बिर्याणीचं मटण मुरवत ठेवणार आहोत. जर जास्तीत जास्त तुम्हाला बिर्याणीचं मटण मुरवत ठेवायचं असेल तर तुम्ही 3 तास ठेवू शकता आणि अजूनही तुम्हाला जास्त वेळ ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये तुम्ही रात्रभर ठेवू शकता, त्याने आणखीन छान टेस्ट येणार. आपलं हे मटण मुरतंय तोपर्यंत आपण तांदूळ शिजवून घेऊया.
पाणी आपलं इकडे उकळलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये 1 चमचा जिरं, दालचिनीचे 2 खडे, 4 वेलचीचे, 6 ते 7 काळे, 2 तेजपत्ता, 5 ते 6 लवंग आणि यामध्ये आपण थोडी 10 ते 12 पुदिन्याची पानंसुद्धा घालूया. अजून थोडी उकळी येऊ दे या पाण्याला. आता तुम्ही बघू शकता आपलं हे पाणी पूर्ण थोडं हिरवंगार दिसायला लागलेलं आहे. तर ते हिरवटपणा जाण्यासाठी आपण त्यामध्ये थोडं लिंबाचा रस घालूया. तुम्ही बघू शकता आता कसं आपलं पाणी पूर्ण स्वच्छ झालेलं आहे परत. म्हणजे आपल्या पाण्याला, भाताला पण छान चव येईल आणि सुगंधसुद्धा छान येईल. या खड्या मसाल्यांचा सुद्धा येईल आणि या पुदिन्याच्या पाण्याचा सुद्धा येईल. आपलं भात हिरवगार दिसणार नाही, सफेद दिसेल. आता आपण यामध्ये हे 1 तास भिजत घातलेले तांदूळ घालूया. आणि तांदूळ धुताना पण ना आपण असं हलक्या हाताने धुवायचं आहे, कारण जर जोरात धुतले ना तर हे बासमती तांदूळ तुटतात. म्हणून हलक्या हाताने धुवायचं आणि 1 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आता आपण हे तांदूळ या पाण्यात घालूया. आणि मी इथे चवीपुरतं मीठ घालत आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि भात पण 80% शिजलेला आहे. हे बघा, असं 2 दाणे झाले ना की समजायचं आपला भात हा बिर्याणीसाठी शिजलेला आहे. आता आपण ह्याचे पाणी काढून घेऊया. थोडं आपण हे पसरवून घेऊया, म्हणजे भात अजून सुटसुटीत होईल. जर तुम्हाला हा भात जर परातीत ठेवायचा असेल ते पण तुम्ही करू शकता. मी थोड्या वेळाने परातीतच ठेवणार आहे. आणि हे पाणी आहे ना साईडला काढून घ्यायचं, नाहीतर या वाफेने सुद्धा खालचा भात आहे ना तो जास्त शिजून जाईल, म्हणून हे पाणी साईडला काढून घ्यायचं लगेचच.
आपल्या इकडे 1 तास झालेला आहे. आता आपण मटण मुरलंय की नाही ते बघूया.
मुरायला ठेवलेलं मटण मस्त मुरलेलं आहे. तुम्ही इकडची तरी सुद्धा बघू शकता, छानपैकी आलेली आहे आणि या मटणामध्ये मस्त मसाले सुद्धा मुरलेले आहेत. आपण हे मटण अर्ध्या तासासाठी शिजवत ठेवूया. सुरुवातीला आपल्याला हे मटण 5 ते 6 मिनिटे मोठ्या आचेवर शिजवून घ्यायचं आहे. नंतर झाकण देऊन अर्धा तास मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर 70 ते 80% पर्यंत आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण बिर्याणीसाठी मटण शिजवायला ठेवलेलं आहे. जर इथे चिकन असेल तर तुम्ही चिकन न शिजवता डायरेक्ट भाताची लेयर लावू शकता, पण इथे आपण मटण घेतलेलं आहे, त्यामुळे मटण शिजायला वेळ लागतो, म्हणून आपण हे मटण 70 ते 80% शिजवून घेतो. आता आपण या ग्रेव्हीमध्ये दही आणि टोमॅटोची प्युरी सुद्धा घातलेली आहे, त्यामुळे पाणी घालायची काही गरज नाहीये. हे मटण आपण मंद आचेवर शिजवणार आहोत, म्हणून दर 5-5 मिनिटांनी आपण ह्याला हलवून घेऊया. 30 मिनिटांनंतर आपण हे मटण बघतोय. मटणाला काय मस्त तरी सुद्धा आलेली आहे आणि हे आपलं मटण 70 ते 80% शिजलेलं सुद्धा आहे. आता आपण यावर भाताची लेयर लावूया.
भाताची लेयर लावून झाली की त्यावर चिरलेली कोथिंबीर घालूया, पुदिन्याची पाने आणि तळलेला कांदासुद्धा घालूया. नंतर यात तुम्ही केसरचं पाणी किंवा फूड कलरसुद्धा टाकू शकता. आता आपण यावर मटणाची लेयर करूया. आता पुन्हा एकदा आपण भाताची लेयर लावूया. चमच्याच्या मदतीने मध्ये मध्ये होल पाडून घेऊया. आता त्या होलमध्ये साजूक तूप घालूया. त्याचप्रमाणे फूड कलरसुद्धा घालूया. आता आपण यात तळलेले काजू आणि तळलेला कांदासुद्धा घालूया आणि झाकण देऊन 15 ते 20 मिनिटं दम देऊया. जर तुमच्याकडे बिर्याणीवर ठेवायचं झाकण लूज असेल तर तुम्ही मळलेलं कणिक हे कडेकडेने लावू शकता आणि त्याच्यावरून झाकण देऊ शकता, म्हणजे ते झाकण एकदम घट्ट बसणार. इथे आपली 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत. आता आपण बघूया बिर्याणी शिजली की नाही ते.
तयार झाली आपली मस्त अशी झणझणीत मटण बिर्याणी.
झणझणीत अशी मटण बिर्याणी तयार झालेली आहे. मग कधी करता ही रेसिपी?
तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.